नमस्कार. भारतीय संविधान विचार जागर स्पर्धा परीक्षेच्या ह्या यूट्यूब मालिकेमध्ये आपलं सर्वांचं, स्पर्धकांचं, विद्यार्थ्यांचं, पालकांचं, शिक्षकांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण सर्वांना माहीतच आहे की आपण ही जी मालिका सुरू केली आहे त्यामध्ये आपण एक एक भागाचं विश्लेषण हे प्रत्येक व्हिडिओमध्ये बघत आहोत. भाग तीन हा मोठा असला कारणाने आपण त्याचं विभाजन तीन ते चार व्हिडिओजमध्ये केलेलं आहे आणि आजचा व्हिडिओ जो शेवटचा टप्पा असणार आहे ज्याच्यामध्ये भाग तीन हा संपणार आहे. तर या भागामध्ये आपण भाग तीनचं विश्लेषण जाणून घेत आहोत, जो आहे मूलभूत हक्कांवर. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण मूलभूत हक्कांवर समानतेचा हक्क, स्वातंत्र्याचा हक्क, धर्मस्वातंत्र्याचा हक्क, शोषणाविरुद्धचा हक्क अधिकार, सांस्कृतिक व शैक्षणिक हक्क याबाबतची माहिती आपण आधीच्या व्हिडिओजमध्ये घेतली. आणि आजच्या ह्या शेवटच्या व्हिडिओमध्ये जो भाग तीनचा शेवट असणार आहे त्यामध्ये आपल्याला उरलेले जे जे दोन घटक आहेत, जे टप्पे आहेत, त्यांची माहिती आज सखोल आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर चला आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर भारतीय संविधान भाग तीन मूलभूत हक्क, ज्यामध्ये जसे मी आता नमूद केले हे सगळे मुद्दे त्यात समाविष्ट होतात. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे मुद्दे कव्हर करणार आहोत, जे समजून घेणार आहोत, ते म्हणजे विवक्षित कायद्यांची व्यावृत्ती आणि संविधानिक उपाययोजनांचा हक्क. या संदर्भात आपण त्यातली कुठलं कलम आहे, कुठला घटना दुरुस्ती झाली, त्यानंतर कुठले कलम रद्द करण्यात आले, याबाबतची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर यातलं ठळकपणे सांगायचं तर पुन्हा आपण एकदा मूलभूत हक्क म्हणजे काय आणि ते हक्क काय देतं प्रत्येक भारतीय व्यक्तीला त्या संदर्भातलं थोडक्यात जाणून घेऊ. हे हक्क कोणत्याही व्यक्तीसाठी कोणताही भेदभाव न करता आवश्यक आहेत. हे हक्क समा सरकारकडून नागरिकांचे संरक्षण करतात आणि त्यांचे अधिकार ज जपतात. म्हणजेच काय, भारतातील प्रत्येक नागरिकाला आपला अभिव्यक्ती स्वातंत्र्यापासून ते घटनात्मक उपाययोजनाच्या हक्कापर्यंत असे सगळे जेवढे मूलभूत हक्क आहे ते ह्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळतात. आणि आपण जसं बघितलं कलम चौदा ते अठरा त्यामध्ये आपल्याला समानतेचा हक्क दाखवणारे कलम होती. कलम एकोणावीस ते बावीस हे आपल्याला स्वातंत्र्याचा हक्क कसे आणि कशा पद्धतीने प्रत्येक नागरिकाला मिळतात याविषयीची माहिती देणारी कलम होती. कलम तेवीस व चोवीस हे शोषणाविरुद्धचा हक्क काय आहेत हे सांगणारे होते. कलम पंचवीस ते अठ्ठावीस जे धार्मिक स्वातंत्र्याचा हक्क कशा प्रकारे असला पाहिजे आणि त्याचा हक्क कोण बजावू शकतं याबद्दलची माहिती आपण ह्या कलमांमध्ये घेतली. आणि कलम एकोणतीस व तीस हे सांस्कृतिक व शैक्षणिक हक्क सांगणारे कलम होते. आणि आजच्या आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत कलम एकतीस व कलम बत्तीस ते पस्तीस, म्हणजे पस्तीसपर्यंतचा सगळा अभ्यासक्रम आपला या भागामध्ये पूर्ण होणार आहे. त्यामधले विशेषतः कलम एकतीस हे आपल्याला विवक्षित कायद्यांची व्यावृत्ती काय आहे आणि हे आपल्याला कलम एकतीसमध्ये बघायला मिळतं. आणि कलम बत्तीस ते पस्तीसमध्ये घटनात्मक उपाययोजनांचा हक्क कुठलं कशा पद्धतीने आहे या संदर्भातली माहिती आपल्याला या कलमांच्या आधारे आज बघायला मिळणार आहे. तर सर्वात प्रथम आपण सुरू करतोय विवक्षित कायद्यांची व्यावृत्ती. यामध्ये कलम एकतीस क ते एकतीस घ ह्या सगळ्या घटकांचा, उपकलमांचा समावेश यामध्ये झालेला आहे.
तर त्याची माहिती घेत असताना की नागरिकांना मिळालेले मूलभूत हक्कांचा उल्लेख या कलमांमध्ये आपल्याला बघायला मिळतो. हे हक्क नागरिकांना राज्य संस्थेच्या मनमानी कारभारापासून संरक्षण देतात, परंतु काही वेळा राज्याला जनतेच्या कल्याणासाठी किंवा विकासासाठी कायदे करावे लागतात जे मूलभूत हक्कांवर काही प्रमाणात मर्यादा घालू शकतात. मग त्यामध्ये प्रामुख्याने आपल्याला कलम एकतीसच्या खाली उपकलम जे बघायला मिळतात ते म्हणजे क, ख, ग, घ याबाबतची माहिती आपण या व्हिडिओमध्ये सखोल जाणून घेणार आहोत. आणि हे जे उपकलम आहेत ते आपल्याला मूलभूत हक्कांच्या उल्लंघनापासून संरक्षण देण्यासाठी आणलेले आहेत, तर त्याची माहिती आपण आता जाणून घेऊयात. याच्यामध्ये आपल्याला कलम एकतीस क काय सांगतं तर संपदा संपादन कायद्यांचं संरक्षण. आता तुम्ही याच्यामध्ये म्हणाल की कलम एकतीस, जसं आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं की सांस्कृतिक व शैक्षणिक हक्क सांगणारं जे कलम होतं ते होतं एकोणतीस व तीस, त्यामध्ये एकतीसावं जे कलम होतं ते रद्द झालं घटना दुरुस्तीनंतर आणि आत्ताच्या विवक्षित कायद्यांची व्यावृत्तीमध्ये कलम एकतीस क पासून त्याची सुरुवात होते. म्हणून आपण याचा अभ्यासक्रमाची सुरुवात ही एकतीस क पासून आहे, याची सगळ्या विद्यार्थ्यांनी स्पर्धकांनी नोंद घ्यायची आहे. आणि त्या पहिल्याच कलमामध्ये म्हणजे कलम एकतीस क मध्ये आपल्याला संपदा संपादन करण्याचा संरक्षण, त्या कायद्याचं संरक्षण काय अधिकार देतो, काय हक्क देतो याबद्दलची माहिती आपण जाणून घेऊ. ह्या कलमाचा उद्देश असा आहे की कृषी सुधारणा आणि जमीन सुधारणा लागू करण्यासाठी आणलेल्या कायद्यांना कलम चौदा जो समानतेचा हक्क आपल्याला सांगतो आणि कलम एकोणावीस जो स्वातंत्र्याचा हक्क सांगतो यापासून संरक्षण देतं. मग यातल्या मुख्य तरतुदी काय आहेत तर शेत जमिनीची मालकी राज्याच्या ताब्यात घेऊन ती भूमी ही वाटप करणे, राज्याने घेतलेली संपत्ती राज्याला कोणत्याही उद्योगाची किंवा खाजगी मालमत्तेची मालकी स्वतःकडे घेण्याचा अधिकार ह्या कलमांच्या आधारे मिळत असतो. खनिज संपत्तीचे राष्ट्रीयकरण, राज्याला खनिज संपत्तीचे व्यवस्थापन किंवा खाजगी खाणी ताब्यात घेण्याचा अधिकार ह्या कलमांच्या अंतर्गत आहे. व्यवस्थापनाचे हक्क समाप्त करणे, कंपन्याचे व्यवस्थापन किंवा व्यवस्थापनाचे हक्क संपुष्टात आणण्याची जी तरतूद आहे ती आपल्याला या कलमांच्या आधारे बघायला मिळते. आणि काही कलमांचं विलिनीकरण, जसा हक्क आहे की व्यवस्थापन किंवा व्यवस्थापना कंपनीचं व्यवस्थापन हे संपुष्टात करता येतं, काही वेळेस काही गोष्टींमध्ये त्याचं विलिनीकरण देखील होतं, मर्ज देखील क करण्याचा अधिकार हे या घटनेच्या आधारे या कलमांच्या आधारे जे तरतूद आहे त्याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळतं. असं हे कलम आपल्याला एकतीस क सांगतं, संपदा संपादन करण्याचे कायद्याचे संरक्षण. याच्यातलं उदाहरण बघायचं झालं तर जमीनदारी निर्मूलन कायदे, एकोणावीसशे पन्नासच्या दशकात अनेक राज्यांनी जमीनदारी प्रथा रद्द करण्यासाठी कायदे केले. या कायद्यांना काही जमीनदारांनी आव्हान केलं, परंतु कलम एकतीस क मुळे हे कायदे वैध ठरले. याच्यामधली सगळ्यात गाजलेली आणि अभ्यासक्रमासाठी U P S C M P S सीमध्ये महत्त्वाची केस स्टडी जी असते केशवानंद भारती, आपण याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये पण या केसचा उल्लेख केलेला आहे. तर ही अगदीच मोठी आणि नावाजलेली केस आहे, ज्याच्यामध्ये केशवानंद भारती विरुद्ध केरळ राज्य ही एक अशी केस होती जी एकोणावीसशे त्र्याहत्तर साली घडली होती आणि ह्या केसमध्ये सर्वोच्च न्यायालयाने कलम एकतीस क ची वैधता तपासली. न्यायालयाने संविधानाच्या मूलभूत संरचना म्हणजे बेसिक स्ट्रक्चर जे आहे फंडामेंटल राईट्सचं, त्याला कुठलाही धक्का न लावता त्याचा जर कलम क मुळे जर मूलभूत हक्कांचे उल्लंघन झाले तर ती वैध ठरतात, परंतु यामुळे संविधानाची मूलभूत संरचना बदलता येत नाही. हा तो केशव केशवानंद भारतीच्या केस स्टडीचा निकाल होता जो सर्वोच्च न्यायालयाने सांगितला होता. म्हणजे यामध्ये आपल्याला अमेंडमेंट करता येतील, पण यामध्ये जर फंडामेंटल राईट्सला, याच्या मूलभूत संरचनेला जर धक्का लागत असेल तर ते रद्द करण्याचा किंवा त्या बदलण्याचा अधिकार हा सरकारला नाही किंवा कुठल्याही केसमध्ये असं होऊ शकत नाही, असं त्या केसमध्ये डिक्लेअर झालं होतं किंवा जाहीर झालं होतं. तर एकतीस क हा जो कलम आहे तो या कायद्याचं संरक्षण करतो. याच्यामध्ये नंतरचं जे कलम आहे ते म्हणजे कलम एकतीस ख, जे सांगतं नववी अनुसूची, नाईन्थ शेड्यूल. आपण हे जे काही सगळे शेड्यूल्स जे आहेत ते सगळ्या शेड्यूलचा अभ्यास, अनुसूचींचा अभ्यास जेव्हा आपले सगळे कलम संपतील त्यावेळेस करणारच आहोत. पण लक्षात ठेवण्यासारखं कलम एकतीस ख हे आपल्याला काय सांगतं तर संविधानाच्या नवव्या अनुसूचीत कायद्यांना न्यायालयीन पुनर्विलोकनाचा संरक्षण देतं, म्हणजे ज्युडिशियल रिव्ह्यूसाठी हे एकतीस ख कलम कामी येतं. मग यात तरतूद काय आहे, जर एखादा कायदा नवव्या अनुसूचीमध्ये समाविष्ट केला तर तो कलम चौदा आणि एकोणावीस जे स्वा समानतेचा स्वातंत्र्याचा हक्क देतं किंवा अन्य कोणत्याही मूलभूत हक्काचे उल्लंघन करत असला तरी न्यायालयात त्याला आव्हान देता येत नाही. अशा प्रकारची मुख्य तरतूद हे आपल्याला एकतीस ख मध्ये बघायला मिळतात आणि याचीच जी तरतूद आहे ती नवव्या अनुसूचीमध्ये समाविष्ट केलेली आहे. मग यामध्ये घडलेली जी प्रथम घटना दुरुस्ती होती, पहिली फर्स्ट अमेंडमेंट जी झाली होती एकोणावीसशे एक्कावन्नमध्ये, त्याद्वारे हे कलम समाविष्ट करण्यात आलं आहे. म्हणजे एकतीस ख हा परीक्षेच्या दृष्टीने देखील महत्त्वाचा मुद्दा आहे की एकतीस ख किंवा एकतीस बी हे कलम आपल्या संविधानामध्ये कधी समाविष्ट करण्यात आलं तर पहिलीच घटना घटना दुरुस्ती एकोणावीसशे एक्क्याण्णव सालची, त्यामध्ये हे कलम समाविष्ट करण्यात आलं. यातलं एक उदाहरण द्यायचं झालं की बिहार भू सुधार कायदा हा कायदा पहिल्यांदा नवव्या अनुसूचीमध्ये समाविष्ट केला गेला, जेणेकरून त्याला न्यायालयात आव्हान देता ये येऊ नये. मग या संदर्भातली केस स्टडी म्हणजे वामनराव विरुद्ध भारत संघ जी घडली होती एकोणावीसशे एक्क्याऐंशी साली. या केसमध्ये न्यायालयाने स्पष्ट केले की चोवीस एप्रिल एकोणावीसशे त्र्याहत्तर जी केशवानंद भारतीची केसचा निकाल नंतर जे कायदे नवव्या अनुसूचीमध्ये समाविष्ट केले आहेत त्यांची मूळ संरचना सिद्धांताच्या आधारे न्यायालयीन तपासणी केली जाऊ शकते. या त्या वामनराव विरुद्ध भारत संघाच्या केस स्टडीमध्ये आपल्याला हा मुद्दा बघायला मिळतो.
त्यानंतरचा आपलं पुढचा मुद्दा जो आहे तो म्हणजे सांगतो आपल्याला कलम एकतीस ग, ज्यामध्ये मार्गदर्शन तत्वांचाच म्हणजे directive principles of state policy ह्या कायद्यांचं संरक्षण ह्या कलमांच्या अंतर्गत आपल्याला बघायला मिळतं. मग ह्या कलमांचा उद्देश काय आहे, तर जसं मी सांगितलं डी पी एस पी म्हणजे directive principle of state policy लागू करण्यासाठी बनवलेल्या कायद्यांना मूलभूत हक्कांपासून विशेषतः <clears throat> चौदा आणि एकोणावीस यापासून संरक्षण देण्यासाठी हा कायदा बनवला गेला आहे. तर ह्या कलमांच्या अंतर्गत मुख्य तरतूद आपल्याला बघायला मिळते ती म्हणजे पंचवीसावी घटना दुरुस्ती जी झाली होती एकोणावीसशे एकाहत्तरमध्ये. जर हा कायदा कलम एकोणचाळीस ख आणि एकोणचाळीस ग मधील तरतुदी लागू करण्यासाठी बनवला गेला असेल तर त्याला कलम चौदा आणि एकोणावीसच्या आधारे न्यायालयात आव्हान देता येणार नाही. आता एकोणचाळीस ख आणि ग किंवा पूर्ण एकोणचाळीस कलम काय आहे ते आपल्याला पुढच्या भागामध्ये सविस्तर बघता येईल, पण सध्यापुरतं लक्षात ठेवण्यासारखी ही गोष्ट आहे की ह्या तरतुदीच्या खाली किंवा ह्या कलमांच्या अंतर्गत जर एखादा काय कायदा कलम एकोणचाळीसच्या ख आणि ग मधील तरतुदी करण्यासाठी बनला असेल तर न्यायालयामध्ये त्याला आव्हान देता येणार नाही जर ते कलम चौदा किंवा कलम एकोणावीसचं उल्लंघन करत असेल तर. तर अशा पद्धतीचं कलम एकतीस ग किंवा एकतीस सी ही आपल्याला विवक्षित कायद्यांची व्यावृत्ती शिकत असताना बघायला मिळतं की ह्या कायद्यांपासून आपल्याला संरक्षण कसं मिळतं जे मार्गदर्शक तत्वांवर आधारित आहेत. यानंतरचं पुढचं कलम जे आहे ते म्हणजे कलम एकतीस घ किंवा एकतीस डी, यामध्ये राष्ट्रविरोधी कार कारवायांच्या संदर्भातील कायद्यांना संरक्षण. आणि आत्ता आत्ता आपल्या अभ्यासक्रमामध्ये हा हे जे कलम आहे ते रद्द करण्यात आलेलं आहे, ज्याचा उद्देश होता राष्ट्रविरोधी कारवाया किंवा संघटनांना प्रतिबंध करण्यासाठी केलेल्या कायद्यांना संरक्षण देणे. आणि याची मुख्य तरतूद जी झाली बेचाळीसावी घटना दुरुस्ती जी एकोणावीसशे शहात्तरमध्ये, त्यामध्ये हे कलम समाविष्ट करण्यात आलं होतं. या कलमाने राष्ट्रविरोधी कारवायांना म्हणजे अँटी नॅशनल ॲक्टिव्हिटीज प्रतिबंधित करण्यासाठी केलेल्या कायद्यांना चौदा, एकोणावीस किंवा एकतीसपासून संरक्षण देण्यासाठी या कलमाची तरतूद कर करण्यात आली होती. परंतु त्रेचाळीसावी घटना दुरुस्तीमध्ये हे कलम पुन्हा रद्द करण्यात आले आणि हे सध्या हे कलम अस्तित्वात नाही किंवा आपल्या संविधानामध्ये स सद्यस्थित हे अभ्यासक्रमासाठी देखील नाही. फक्त याची आधीच्या बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीमध्ये याचं नमूद केला गेला होता, हा नव्याने काय म्हणतात कलम जोडलं गेलं होतं आणि त्रेचाळीसाव्या घटना दुरुस्तीमध्ये हे कलम पुन्हा रद्द करण्यात आलं. हा देखील प्रश्न परीक्षेला येऊ शकतो की कुठलं कुठलं कलम त्रेचाळीसाव्या घटना दुरुस्तीमध्ये समाविष्ट करण्यात आलं आणि त्रेचाळीसाव्यामध्ये ते रद्द करण्यात आलं. तर परीक्षेच्या दृष्टीने हा मुद्दा लक्षात ठेवण्यासारखा आहे, पण संविधानामध्ये सध्या हे कलम अस्तित्वात नाही याची विद्यार्थ्यांनी स्पर्धकांनी नोंद घ्यावी.
त्यानंतर जसं आपण आपला व्यावृत्ती बघत असताना पुढच्या गोष्टींकडे, जसं आपण आता एकतीस क, ख, ग आणि घ, ज्याच्यातले आपल्याला तीनच महत्त्वाचे आहेत, ते म्हणजे क, ख, ग हे आपल्याला मूलभूत हक्क आणि राज्याच्या धोरणांच्या मार्गदर्शक तत्वांमध्ये संतुलन साधण्याचा प्रयत्न करतात. आणि जसं आपण त्याचा आता निष्कर्ष बघूयात किंवा त्याचा समपमध्ये आपण जाणून घेऊयात की कलम क आपल्याला एकतीस क आपल्याला जमीन सुधारणासारख्या सामाजिक सुधारणांना संरक्षण देतं. कलम एकतीस ख हे नवव्या अनुसूचीतील कायद्यांना न्यायालयीन रिव्ह्यूसाठी संरक्षण देतं. आणि कलम एकतीस ग हे कलम एकोणचाळीस ख आणि ग लागू झालेल्या कायद्यांना संरक्षण देण्यासाठी हे कलम एकतीस ग आहे. आणि कलम एकतीस घ म्हणजे डी हे कलम सध्या अस्तित्वात नाही, जे त्रे बेचाळीसमध्ये बनलं गेलं आणि त्रेचाळीसमध्ये पुन्हा त्याला रद्द करण्यात आलं. तर या बाबतीत अजून महत्त्वाचं सांगायचं गेलं तर न्यायालयीन भूमिका जी संविधानाच्या मूलभूत संरचनेला या सिद्धांताच्या आधारात नियंत्रण ठेवते, जेणेकरून मूलभूत हक्कांचे पूर्णपणे हनन होणार नाही, कुठल्याही प्रकारचं उल्लंघन या गोष्टीचं घडता कामा नाही, म्हणून न्यायालयाची ही भूमिका होती. आणि त्यानंतर हे कलम त्यातनं हटवण्यात आलं किंवा रद्द करण्यात आलं किंवा निरसित करण्यात आलं. अशा प्रकारच्या ह्या तीन महत्त्वाच्या कलमांचा आपण एकतीसमध्ये अभ्यास बघितला, ज्यामध्ये ते विवक्षित कायद्यांची व्यावृत्ती जे संरक्षण आपल्याला कशा पद्धतीचं देतं हे सांगणार आहे कलम होतं. आता पुढचं कलम म्हणजे बत्तीस क ते पस्तीस हे आपल्याला संविधानिक उपाय योजनांचा हक्क कशा पद्धतीने मिळवून देतं या संदर्भातली माहिती देणार आहे. त्यातलं सर्वात पहिलं म्हणजे कलम बत्तीस हा भारतीय संविधानातील सर्वात महत्त्वाच्या कलमांपैकी एक आहे आणि या कलमाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानाचा आत्मा असे म्हटले आहे. भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणून ओळखले जाणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यावेळेस संविधानाची रचना होत होती, ज्यावेळेस त्याचा मसुदा बनत होता, त्यावेळेस बाबासाहेबांनी कलम बत्तीसला भारतीय संविधानाचा आत्मा, सोल ऑफ the constitution असं म्हटलेलं आहे, कारण हा हक्क इतर सर्व हक्कांचे संरक्षण करतं म्हणून हा त्याला आत्मा म्हटलेला आहे. तर परीक्षेच्या दृष्टीने देखील हा प्रश्न महत्त्वाचा आहे की कुठलं कलम संविधानाचा आत्मा म्हणून बाबासाहेबांनी त्यांच्या नोंदीत म्हटलेलं आहे. तर कलम बत्तीस हे त्याचं उत्तर असेल. आणि त्यामध्ये हे कलम आपल्याला काय देतं, कसली हमी देते किंवा काय तरतूद आहे, तर कोणत्याही नागरिकाच्या मूलभूत हक्कांचे उल्लंघन झाले तर तो थेट सर्वोच्च न्यायालयामध्ये दाद मागू शकतो. सर्वोच्च न्यायालयाचा अधिकार कलम बत्तीसच्या अंतर्गत सर्वोच्च न्यायालय मूलभूत हक्कांचे उल्लंघन झाल्यास पाच प्रकारचे रिट जारी करू शकते. पाच प्रकारचे गोष्टीं थ्रू न्यायालयामध्ये दाद मागू शकतो कुठलाही नागरिक. तर ते प्रा पाच प्रकारचे रिट्स कुठले आहेत? त्यातलं पहिलं आहे हेबियस कॉर्पस. ही म्हणजे शरीर सादर करा असा याचा सरळ अर्थ आहे. पण नेमकं म्हणजे काय, तर जर एखाद्या व्यक्तीला बेकायदेशीरपणे अटक केली तर न्यायालय हे रिट जारी करून त्या व्यक्तीला न्यायालयासमोर ह हजर करण्याचे आदेश देऊ शकते. उदाहरणार्थ, एखाद्या व्यक्तीला पोलिसांनी चोवीस तासांपेक्षा जास्त वेळ अटक करून ठेवले, पण त्याला दंड अधिकाऱ्यासमोर, मॅजिस्ट्रेटसमोर सादर केलं नाही, तर त्याचा मित्र किंवा कुठलाही व्यक्ती त्या रीटद्वारे न्यायालयात दाद मागू शकतो. अशा प्रकारचा हे रिट किंवा आपल्याला हक्कांचं संरक्षण देण्याची हमी यामधला पहिला मुद्दा आपल्याला बघायला मिळतो तो म्हणजे हेबियस कॉर्पस. त्यानंतरचा दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे मॅन्डामस, म्हणजे आम्ही आदेश देतो असा त्या शब्दाचा अर्थ होतो. जेव्हा एखादे सरकारी कार्यालय किंवा अधिकारी आपले कर्तव्य बजावण्यात अयशस्वी ठरतात तेव्हा न्यायालय त्याला ते कर्तव्य पार पाडण्याचे आदेश देऊ शकते. भारतामध्ये सगळ्याच ठिकाणी घडणारं उदाहरण म्हणजे रस्ते दुरुस्तीच्या कामांमधलं. जर महापालिकेने रस्ते दुरुस्त करण्याचे काम केले नाही, ज्यामुळे नागरिकांना त्रास होत असेल, तर नागरिक ह्या रिटच्या आधारे न्यायालयात दाद मागू शकतो. तर ह्या अशा पद्धतीचं पाच रिटमधलं हे दुसरं रिट आपण बघितलं ते म्हणजे मेंडामस, ज्यामध्ये भारतीय नागरिक न्यायालयामध्ये दाद मागू शकतो. यानंतर भारतीय संविधानात कलम बत्तीस क किंवा आर्टिकल थर्टी टू ए जसे कोणतेही कलम अस्तित्वात नाही, हे कलम बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीत म्हणजे एकोणावीसशे शहात्तरद्वारे जोडले गेले होते, परंतु त्र्याहत्तराव्या घटना दुरुस्तीत हा कायदा काढून घेण्यात आला. तर यामध्ये आपण पुढच्या कलमांकडे जात असताना आपल्याला कलम बत्तीस क हे देखील आपल्याला वाचनामध्ये येत असतं, पण असं कोणतंही कलम सध्या संविधानात अस्तित्व नाही. पण याचा इतिहास असा आहे की हे कलम देखील बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीमध्ये समाविष्ट करण्यात आलं होतं, पण नंतर त्रेचाळीसाव्या घटना दुरुस्तीमध्ये हे कलम पुन्हा काढून टाकण्यात आलं. तर हा देखील परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचा असणार आहे. पण थोडं आपण बत्तीस क ची पार्श्वभूमी आणि त्याचा इतिहास देखील जाणून घेऊ की बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीमध्ये हे कलम अशा प्रकारे समाविष्ट केलं होतं की ज्यामध्ये कोणत्याही राज्याच्या कायद्याच्या घटनात्मक वैधतेशी संबंधित कोणताही प्रश्न थेट सर्वोच्च न्यायालयात मांडता येणार नाही. अशा प्रकारची सुनावणी फक्त उच्च न्यायालयातच असते होऊ शकली असती. परिणाम याचा काय झाला, या कलमांमुळे नागरिकांना कलम बत्तीस अंतर्गत मिळणारा मुख्य हक्क मर्यादित झाला. जर एखाद्या व्यक्तीला मूलभूत हक्कांचे उल्लंघन राज्याच्या कायद्यामुळे झाले असेल तर त्याला थेट सर्वोच्च न्यायालयात जाण्यापासून थांबवले गेले असते. म्हणजे अशा प्रकारचे ऑब्स्टॅकल किंवा त्याच्यामध्ये बाधा येत होती, त्यामुळे हा जो कलम होता बत्तीस क हा त्रेचाळीसाव्या घटना दुरुस्तीमध्ये रद्द करण्यात आला आणि ज्यामध्ये पुन्हा नव्याने हेच मांडण्यात आलं की कोणत्याही नागरिकाला सर्वोच्च न्यायालयामध्ये थेट दा दाद मागण्याचा अधिकार या घटना दुरुस्तीनंतर मिळाला.
तर थोडक्यात काय, कलम बत्तीस क आता भारतीय संविधानाचा भाग नाही. नागरिकांना त्यांच्या मूलभूत हक्कांचे उल्लंघन झाल्यास थेट सर्वोच्च न्यायालयात दाद मागण्याचा अधिकार आहे आणि हा अधिकार कलम बत्तीसद्वारे सुरक्षित आहे. म्हणजे बत्तीस क हा देखील त्यातनं रद्द झाला, जसा आधीचा कलम रद्द झालं होतं. त्यानंतर आपण जसं पुढे जात आहोत संविधानिक उपाययोजनांच्या हक्काबाबत जाणून घेण्यासाठी पुढचं कलम आहे ते म्हणजे कलम तेहतीस. हे कलम संसदेला लष्कर, निमलष्करी दल, पोलीस आणि गुप्तचर संस्था यांच्या सदस्यांच्या मूलभूत हक्कांवर काही प्रमाणात मर्यादा घालण्याचा अधिकार देतं. असे करण्यामागचा उद्देश त्यांच्या कर्तव्यांचे योग्य पालन सुनिश्चित करणे हा आहे. म्हणजे कलम बत्तीसच्या अंतर्गत आपल्याला parliament, arm force, paramilitary forces, police, intelligence agencies या सर्वांच्या जे सदस्य आहे त्यांच्या हक्कांवर काही प्रमाणात मर्यादा घालता येतात, जेणेकरून त्यांच्या कर्तव्याचं योग्य पालन केलं जाईल आणि स्व त्यानुसार त्यांचं कार्य देखील सुनिश्चितपणे आणि सुरळीतपणे चालू राहील. त्यानंतरचं पुल पुढचं कलम आहे ते म्हणजे चौतीस. हे कलम संसदेला मार्शल लॉ लागू असताना मूलभूत हक्कांवर मर्यादा घालण्याचा अधिकार देते. मार्शल लॉ म्हणजे लष्कराचे शासन. आणि कलम पस्तीस सांगतं की हे कलम संसदेला काही विशिष्ट मूलभूत हक्कांसाठी कायदे बनवण्याचा अधिकार देते, तसेच राज्य विधानमंडळाला असे कायदे बनवण्यापासून प्रतिबंधित करते. तर अशा पद्धतीचं कलम तेहतीस, चौतीस आणि पस्तीस जे पार्लिमेंट, लष्कर, निमलष्करी दल, पोलीस, इंटेलिजन्स एजन्सीज, त्यासोबतच मार्शल लॉ यांच्यावर काही मर्यादा घालण्याचा अधिकार देते आणि त्यांचं कर्तव्याचं योग्य पालन सुनिश्चित करण्याचा देखील त्यात उद्देश बघितला जातो. याबाबतची केस स्टडी होती ती म्हणजे ए के गोपालन विरुद्ध मद्रास राज्य, जी एकोणावीसशे पन्नासमध्ये घडलेली घटना होती. या प्रकरणामध्ये कलम एकवीस जो जीविताचा आणि वैयक्तिक स्वातंत्र्याचा हक्क देणारं कलम आहे आणि कलम बत्तीस याच्या संदर्भात चर्चा झाली की ए के गोपालन यांना प्रिव्हेंटिव्ह डिटेन्शन ॲक्ट अंतर्गत अटक करण्यात आली होती. त्यांनी असा युक्तिवाद केला की या कायद्याने त्यांच्या मूलभूत हक्कांचे उल्लंघन केले आहे. अशा प्रकारची ही केस स्टडी जी आपल्याला संविधानिक उपाययोजनाच्या अंतर्गत बघायला मिळते. आणि या केस स्टडीचा निर्णय न्यायालयाने काय दिला तर कायदेशीर प्रक्रियेनुसार प्रोसिजर एस्टॅब्लिश्ड बाय लॉ जर एखाद्या व्यक्तीच्या मूलभूत हक्कांचे उल्लंघन झाले तर ते वैध मानले जाईल. या निर्णयामुळे कलम एकवीस हा पूर्ण हा अर्थ खूप मर्यादित झाला. मात्र नंतरच्या मेनका गांधी खटल्यात हा निर्णय बदलण्यात आला. आपण मेनका गांधी विरुद्ध भारत सरकार ही केस देखील आधीच्या भागांमध्ये बघितलेली आहे. या प्रकरणात पासपोर्ट जप्त केल्यामुळे मेनका गांधी यां यांच्या परदेश प्रवासावर त्या हक्कावर मर्यादा आली होती. त्यांनी कलम एकोणावीस, कलम चौदा आणि कलम एकवीसचा हवाला देऊन सर्वोच्च न्यायालयाला दाद मागितली. आणि या बाबतीतला निर्णय न्यायालयाचा जो होता तो म्हणजे कायदेशीर प्रक्रियेनुसार या शब्दाचा अधिक व्यापक अर्थ अधिक व्यापक केला गेला आणि कायद्याची योग्य प्रक्रिया हा सिद्धांत स्वीकारला. या निर्णयाने कलम एकवीसला एक नवीन आणि विस्तृत अर्थ प्राप्त झाला. या खटल्याने हे सिद्ध केलं की बत्तीस कलम हे नागरिकांच्या स हक्कांचे संरक्षण करण्यासाठी किती शक्तिशाली आहे. म्हणजेच काय, तुमचे हक्क आणि का अधिकार शाबूत ठेवायचे असतील तर कलम बत्तीस हे तुम्हाला पूर्ण पाठबळ देतं आणि त्यापासून संरक्षण करण्याचा अधिकार देतं. आणि म्हणूनच संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ह्या कलमाला, कलम बत्तीसला संविधानाचा आत्मा असं म्हटलेलं आहे. यानंतर आपण पुढच्या मुद्द्याकडे जात आहोत. त्या मुद्द्यामध्ये आपल्याला बघायला मिळतं की जसं आपण आता विवक्षित कायद्यांची व्यावृत्ती, संविधानिक उपाययोजनांचा हक्क या संदर्भातले कलम जाणून घेतले. जे कलम होते आपल्याला कलम एकतीस क, ख, ग आणि संविधानिक उपाययोजनांच्या हक्कामधले कलम होते कलम बत्तीस क पासून तेहतीस, चौतीस, पस्तीस अशा प्रकारचे हे कलम या भागांमध्ये आपल्याला बघायला मिळाले, अभ्यासायला मिळाले. आता ह्या भागांवर आधारित तीन प्रश्न तुमच्यासाठी आहेत, त्यांची तुम्ही उत्तरं ही कमेंट बॉक्समध्ये नक्की द्याल अशी याची खात्री आहे, कारण की ह्या तुमच्या प्रश्नांच्या उत्तरामुळे आम्हाला कळतं की तुम्हाला हा व्हिडिओ किती समजलेला आहे, शिकवलेला भाग किती तुम्हाला त्यातली कलमं नीट कळाली आहेत की नाही या संदर्भातली माहिती आम्हाला तुमच्या कमेंट्समधल्या उत्तरांमुळे कळते. म्हणून आपण लगेचच पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. यातला पहिला प्रश्न म्हणजे भारतीय संविधानातील कोणते कलम संविधानाचा आत्मा म्हणून ओळखले जाते? त्यानंतरचा दुसरा प्रश्न, कलम एकतीस डी कोणत्या घटना दुरुस्तीने समाविष्ट केले गेले? आणि प्रश्न तिसरा, नवव्या अनुसूची संविधानात कधी आणि कोणत्या घटना दुरुस्तीनंतर किंवा घटना दुरुस्तीने जोडली गेली? अशा प्रकारच्या या तीन प्रश्नांची उत्तरं तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच द्यायची आहेत. आणि तिन्ही गटांसाठी हा भाग अतिशय महत्त्वाचा आहे, जो आपल्याला आपल्या हक्कांची आणि अधिकारांची जाणीव करून देतो. त्यामुळे तिन्ही गटातला म्हणजे सातवी ते दहावी, अकरावी ते पदवी आणि खुला गट मधल्या सगळ्या स्पर्धकांनी या भागाकडे विशेष लक्ष देऊन आपले हक्क अधिकार याची जाणीव घेऊन जबाबदारीने वागावं हाच आपला उद्देश आहे. म्हणून परीक्षेच्या दृष्टीने देखील तुम्ही हे कलम तितकंच लक्षपूर्वक अभ्यासावं अशी आशा आहे. तर भारतीय संविधान विचारजागर विचारजागर स्पर्धा परीक्षेच्या तुमच्या अभ्यासाला खूप खूप शुभेच्छा. आणि हो, लक्षात असू द्या असं एकच वाक्य, ते म्हणजे संविधानाची जाण, समृद्ध राष्ट्र निर्माण. धन्यवाद.